AMRAVATI जिल्हा मध्यवर्ती कारागृहात बैलपोळा उत्साहात साजरा. शेतकऱ्यांसाठी बैलपोळा हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. बैलपोळा म्हणजे बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण. अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहात देखील शेती करण्यात येते, त्यामुळे त्या ठिकाणी बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कैद्यांनी बैलाला सजवले होते. बैलांची पूजा करून नैवेद्य सुद्धा दाखवण्यात आला. यावेळी कारागृहाच्या सहाय्यक कृषी शेती अधिकारी प्रतिभा वेरुळकर व बगीचा निरीक्षक अशोक सोळंखे उपस्थित होते. Apala Vidarbha live bureau report, Amravati.
सकाळपासून जे आज पोळा सण असल्याच्यानी आमचे सगळे बंदी बांधव शेतावर सगळे काम करत होते आणि काम झाल्यानंतर मग बैलजोडींची जी सजावट होती, धुण्यापासून सगळा साज चढवण्यापासून सगळे एकत्रित आम्ही बंदी बांधव आलो आणि कृषी मॅडम पण होत्या आणि त्यांनी मग सगळ्यांनी आम्ही सण साजरा केला पोळ्याचा आणि दरवर्षी तसा साजरा उत्सव व्हावं अशी आमची इच्छा आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी अम, अमरावती मध्यवर्ती कारागृहामध्ये अ, बैलपोळा साजरा अ, करण्यात येत आहे. त्याकरता त्यांच्यासाठी अ, नवीन वस्त्र, सगळे ते झुले वगैरे, अम, तु तुरे हे सगळं अ, त्यां अ, घुंगरू, सगळं साहित्य नवीन नव्याने विकत आणतो दरवर्षी. आणि अ, त्यांच्या सजावटीसाठी अ, बंद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह निर्माण झालेला आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही उत्स मोठ्या उत्साहात अम, द- बैलपोळा साजरा करत आहे. यावर्षी अम, की चिंतामणी मॅडमनी प्रत्येक बं बंद्यांसाठी आणि बैल बैलांसाठी तर पुरणपोळीचा नैवेद्य राहतोच, बंद्यांसाठी सुद्धा यावर्षी पुरणपोळीचा नैवेद्य अम, बनवण्यात आणि त्यांना देण्यात आलेला आहे आणि अ, गोड पदार्थ पण अ, वेगळ्यानी अ, तयार करून देण्यात आलेला आहे.